नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कळसमध्ये श्रीरामनवमीनिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन, ग्रामस्थांनी सहभागी होण्याचे आवाहन. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे. कळस सालाबादप्रमाणे यावर्षीही कळस गावामध्ये प्रभू श्रीराम नवमीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भव्य दिव्य शोभायात्रेचे मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने रामभक्तांनी सहभागी होण्याचे आवाहन आयोजक समस्त ग्रामस्थ कळसच्या वतीने करण्यात आले आहे. बुधवारी सकाळपासूनच आपणास रामभक्तांना फुलमाळांनी नयनरम्य सजलेल्या दत्त मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे दर्शन घेता येणार आहे. आपण या प्रभू श्रीराम मूर्तीच्या दर्शनाचा आनंद घ्यावा असे आवाहनही करण्यात आले आहे. हा कार्यक्रम बुधवार दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी सकाळी ठीक 10 ते 12 या वेळेत सुरू होईल. त्यानंतर श्रीराम जन्म कार्यक्रम यामध्ये कळस भजनी मंडळ यांचे भजन होईल. तसेच श्रीराम जन्मावरील महिला रामभक्तांकडून पाळणा गीते सादर होणार आहेत. तसेच सायंकाळी पारंपरिक वाद्य संगीत वीरभद्र ढोल ताशा पथक, लेझिम पथक, गोसावीवाडी कळस यांच्या लेझिम नृत्याच्या साथीने तसेच आकर्षक विद्युत रोषणाईने नटलेल्या व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून निर्माण केलेल्या ध्वनिक्षेपक संचाच्या सुगम संगीताच्या साथीने तोफांच्या आतिषबाजीत प्रभू श्रीरामाची प्रतिमा रथावर आरूढ करून रथाची सायंकाळी ठीक 5:30 वाजता भव्य दिव्य शोभायात्रा म्हणजे मिरवणूक सुरू होईल. ही मिरवणूक शोभायात्रा दत्त मंदिर कळस येथून सुरू होईल व मुख्य बाजारपेठ मार्गे हरणेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन पुढे जाऊन गावाला प्रदक्षिणा पूर्ण करत श्री दत्त मंदिर कळस याच ठिकाणी समाप्त होईल. तर या भव्य दिव्य शोभायात्रेत मिरवणुकीत कळस आणि कळस पंचक्रोशीतील महिला, पुरुष, बाल गोपाल, तरुण व आबालवृद्ध सर्वच भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन समस्त ग्रामस्थ कळस यांच्या वतीने करण्यात आले आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.